रामकृष्ण हरी. चला, छान असं विकतच्यासारखं आणि कमी तेलाचं आपण आंब्याचं किंवा कैरीचं लोणचे कसे घालायचे ते पाहूया. त्यासाठी मी 8 ते 10 कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या आपण काय करूया, विळीवर फोडून घेऊया. अशा प्रकारे काय करायच्या, फोडी तयार करून घ्यायच्या आणि आता ह्या स्वच्छ करून घ्यायच्या पांढऱ्या कपड्याने. ह्या फोडी पूर्ण ह्याचं जे आहे आवरण ते सगळं पूर्ण काढून घ्यायचं. लाल कलरचं जे विकतचं लोणचं असतं ते असं छान आपण काय करूया, ह्या कैरीचं लोणचं बनवूया. आता ह्या एवढ्या छान अशा फोडी झालेल्या आहेत. आपण आता ह्याच्या काय करूया, पुसून घेऊया सर्वच्या सर्व फोडी. पूर्ण फोडी काय करायच्या, अशा पुसून घ्यायच्या. पाहिजे तशा करून घेतलेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपण एक मोठी वाटी काय करूया, मोठं मीठ घालून घेऊया. लोणच्याला मोठं मीठ वापरायचं म्हणजे लोणचे खराब होत नाही. हे झाले मोठे मीठ. त्यानंतर एक वाटी हळद, एक वाटी मी हळद घेतली, ती चाळून घालायची. म्हणजे हे आपण चांगल्या प्रकारे हळद आणि मीठ मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये अर्धी वाटी लगेच काय घालायचा, हिंग घालून घ्यायचा. म्हणजे प्रत्येक फोडीमध्ये काय जातो, हिंग गेला जातो. आता आपण हे चांगल्या प्रकारे काय करूया, मिक्स करून घेऊया. एकदम चांगल्या प्रकारे मिक्स झाले. आता आपण एक दिवस काय करायचं की भरणीत भरून ठेवायच्या फोडी, म्हणजे हे एकदम छान अशा मुरल्या जातात. आता आपण भरणीत काय करूया, जे थोडंसं खाली मीठ असतं ते आधी मीठ घालून घेऊया. मग आता ह्याच्यावर काय करायच्या, फोडी घालून घ्यायच्या. हे भरणीमध्ये आपण एक दिवस असंच कैरीच्या फोडी ठेवूया. 1 ते 2 दिवस मी ह्या फोडीला हळद आणि मीठ आणि थोडंसं हिंग लावून घेतलं होतं. आता ह्यामध्ये आपण घरीच मसाला तयार करून काय करूया, विकतच्यासारखं छान असं टेस्टी लोणचं बनवूया. त्यासाठी मी एक छोटी वाटी बडीशोप घेतलेली आहे, दालचिनीचे एक 5-6 तुकडे घेतलेले आहेत, मिरे थोडेसे घेतलेले आहे, परत लवंग, चक्रीफूल घेतलेलं आहे, त्यानंतर थोडेसे मेथीदाणे, त्यानंतर एक अर्धी वाटी लाल मिरची पावडर घेतले, हिंग घेतला आहे एक चमचा, कारण आधीच आपण काय केलेलं आहे, हिंग घातलेला आहे, आणि मोहरीची डाळ घेतलेली आहे. आता आपण हे सर्व साहित्य काय करायचं, भाजून घ्यायचं. थोडं मंद गॅसवर काय भाजून थोडं घेऊया, सर्व आपण भाजून घेऊया. त्यानंतर मोहरीची डाळ पण काय करायची, थोडीशी गरम करून घ्यायची. मेथी दाणे पण गरम करून घ्यायचे.
थंड झाल्यावर हे सर्व साहित्य काय करायचं, मिक्सरला काढून घ्यायचं. मेथी दाणे पण ह्यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर लाल मिरची पावडर पण काय करायची, घालून घ्यायची. लाल मिरची पावडर बरोबर मी सर्व काय केले, मिक्सरला काढून घेतलेलं आहे. आता ह्या लोणच्याच्या फोडीमध्ये आपण हे सर्व साहित्य घालूया. मोहरीची डाळ, त्यानंतर हिंग, त्यानंतर आपण मसाला तयार केलेला आणि ह्यावरून काय करायचं, एक वाटी तेल घालून घ्यायचं. मी हे गरम करून तेल थंड करून घेतलेलं आहे. आणि चांगल्या प्रकारे हलवून घ्यायच्या फोडी. सर्व साहित्य चांगले मिक्स झाले पाहिजे. सर्व मसाले आणि थोडंसं तेल, कमी कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे. एकदम छान असं आपलं काय झाले, घरच्या घरी मसाला बनवून विकतच्यासारखं टेस्टला लोणचं तयार झालेले आहे. असे छान छान आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.